साक्री तालुक्यातील शेवाळी गावामध्ये आणि विविध खेडोपाडींमध्ये आषाढी एकादशी निमित्तानं विठ्ठल रुक्माई रामकृष्ण हरी नावाच्या गजरामध्ये गावोगावी पालखीची मिरवणूक काढण्यात आली आहे. जिल्हा परिषद शाळेत देखील लहान मुलामुलींनी विठ्ठल रुक्माईची वेशभूषा करून विठ्ठलाच्या भजनावर ठेका घेऊन आनंद साजरा केला आहे. महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी काल वारीचा जल्लोष पाहायला मिळत होता. अनेक ठिकाणी विठुरायाची पालखी काढत हा आषाढी वारीचा आनंद साजरा केला गेलाय. त्यातच आषाढी एकादशी निमित्तानं साक्री तालुक्यात देखील मोठ्या उत्साहात हा वारीचा जल्लोष साजरा करताना भाविक दिसून आले. काल वरुण राजानं देखील बऱ्याच ठिकाणी हजेरी लावलेली होती. त्यातच साक्रीमध्ये देखील पाऊस पडला. मात्र त्यातून देखील साक्रीच्या चालक मालक संघटनेनं आषाढी वारी निमित्त महाप्रसादाचं आयोजन केलं होतं. यावेळी भर पावसात भाविक भक्तांनी मोठ्या श्रद्धेनं पावसात देखील विठ्ठल रुक्माईची संतांची पूजा करून प्रसादाचा लाभ घेतलाय. विविध गावातील वयोवृद्ध महिलांनी देखील या पालखी मिरवणुकीमध्ये फुगडी खेळून हा आनंद साजरा केलाय. स्टार महाराष्ट्र न्यूजसाठी रतनलाल सोनवणे, साक्री.